हे बघा पावले बांधायला इकडे पिलकवणं लावलं करायला. नवीन आलेला कौलापाला मस्तपैकी खात. Hey guys, welcome back to my channel. मित्रांनो, वसईवरनं सकाळी चालू आम्ही, ते म्हणजे 10 वाजले आम्हाला. ट्रॉफिकमध्ये पण फसलेलो जाम. सर्व मंडळी कामाला पण गेली. आज आम्हाला राहायचं होतं पण घरामध्ये कोण नाही, तिकडे सासूरवाडीच्या घरामध्ये कोण नाही, सर्व गेली कामाला. आम्हाला पण कंटाळा आला, आम्ही पण पळालो. मग पावसाने सर्व भात भिजवलं. तिकडे पण पाऊस आलेला, पण तिकडे पाऊस आलेला तो रात्री आलेला 9, 8:30 8:45च्या दरम्यान आलेला, आम्ही जेवायला बसलो तेव्हा. आणि इकडे काहीतरी उजेडी झालेला संध्याकाळी 6, 6, 7:30 वाजेपर्यंत काहीतरी 6 वाजेपर्यंत आला वाटतं.
6 वाजेपर्यंत.
तर ते पावसाने सर्व भात भिजवलं, बाकी वाहून ठेवले तिथं. ते आता आई बांधाय घेते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पाणी सगळं वाहून गया आपण.
बघा काल पाऊस आलेला तर इकडे वाहून ठेवला आहे भात घरामध्ये, आणि आता घरातच लावला बांधायला. बघा पावल्या काल साप भिजवलं, बाकी वाहिलं. आम्ही काल वसायला होतो, सकाळी चाललो इकडे.
वसायला होते ते पाऊस चालू
आईने लावला बांधायला. तर बांधून परत वाला टाकायला लागतील ना, वलाच आहे त्या.
काय
हां,
आहे?
सुक्का आहे असं समज सुक्का तर व्हायला तुम्ही पाणी यायच्या अगोदर.
हा, पाणी यायच्या अगोदर.
पाणी तर कवासर घालता ना. हो, ते सचिनने तर जरा उजडी टाकलेला होता व्हिडिओ फेसबुकला, तो सचिन सांबरे.
हा, कोणी आता कव्हात मध्ये कव्हात नाही एवढा आला.
हां,
5 वाजलं का 5:30 असेल रे. 5 6 वाजला, 5:30ला असं आला बघ. 5 5:30 6 वाजला.
असं
तिकडं कधी काय बरं आता कव्हात
तिकडे वसईला कवात नाही, तिकडे 7:30 7:30 नाही, तिकडे आम्ही जेवायला बसलो, जेवायला हा 9 वाजायला तिकडे पाणी वसईला.
मुंगा एका तासभर पडला, पण ओढा पडला ना तर लगे असा लगे पाय लगे असा इथून जाम वाहून गेला ना, पूर गेला लगे.
पूर झाला तर तिकडे पण झाला.
ओढा गेला वाहून, पुरा ओढा तर होता. वारा.
वारा पण होता तिकडच्या गल्ला असा च्या मारी एवढा पावसाला नाही गल्ला नाही इकडच्या.
बेल्ला हो.
आज पण येईल का काय, तसं वातावरण झालं आहे त्याचा.
या टायमाला अंधुक नाही, मंगा दोन जण निघालेलं लगेच आलं ते ताबडतोब. ते असं असा निघाला एक जण.
बघा आमच्याकडे पावली अशी बांधतात, एक एक गाडी करायची आणि पावलीच घ्यायची, पावली बांधायला थोडी बांधेरी. आणि बाबा इकडे लागलाय गाडा पालटायला, ते भिजवलंय ना ते आता पालटायला लागलाय. इकडे वेल्डिंगचं काम चालू आहे, वेल्डिंगचं.
बिल्डिंग वाला दाखव कसा करीत.
बघा आता नीट ते आटून बांधायला लागते, म्हणजे सुटत नाही ते मशीनवर जोडताना. म्हणजे ना ते मोठं मोठं ढग आलं ना ते जाम पडत ना पाणी, तर काल फसवला पाण्यानं तसा.
जरासा आता जरा
आजचा पण वातावरण ढगाळ ढगाळच आहे. तर काय आज पण सगळीकडे ढगाच दिसाने, थोडा नितल नाही मिळलं वातावरण.
तरी पण काल काय नाही होता त्या कसा निर्मळ होता एकदम. ढग का काय म्हणतोय काल ओकताला आला. थांब ना इकडे ये. किती मोठा आहे बरोबर. काय काय करायचं ते? दोन पावलाचं पण एक पाच वेळा करू ना.
पाऊस यायला पाहिजे.
काही नाही मागे.
हे आता ना.
झाल्या ओटीवरच्या सर्व बांधून पावल्या बघा, एवढ्या बांधल्या आईने.
ठेवू ढीक करून जाऊ, मग सकाळचे टाकू जरा.
असं
ये इकडे टाकू.
अजून दमट आहेत त्या.
जमत आहे काय तेव्हा पाणी पडला ना तेव्हा त्या जमत झाला वायचा वायचा.
बघा हे सर्व पिकलेलं भात आहे, कापायला सुरुवात करायला लागेल, पाऊस येतो बघ. बघा मित्रांनो, चिंचेचा पाला नवीन आलेला कवला पाला मस्तपैकी खातात, आंबट आंबट मस्त लागतंय खायला. बघा
अर्धेच नाही रोखा तिकडे व्हिडिओ काढतो.
हे बघा पावले बांधायला इकडे पिलकवणं लावलं करायला. बघा अशी करून ठेवतात इकडे.
करायची.
बघा अशी पावली झोडून झाल्यावर हीच पावली घ्यायची. बघा अशी पिलवणं बनवायची.
त्याला खोटी नाही होय, पटकन होते आणि बांधून.
नंतर मग खोटीने असा बांधायला पावल्या, प्रत्येक पावल्यावर एक एक टाकायचा.
काय तुला पडला भात.
बघा ह्या एवढा भिजवलेला भात हे बाबाने आता पालटलं, म्हणजे उलटा केलं परत असं आणि वाळत टाकलं, म्हणजे आता लवकर सुकेल. आणि इकडे
त्याचा पाणी त्याच्या काढून टाकाय पाहिजे होता ना.
भात पण बघा काल पावसामुळे सगळं पडलं. हे बघा
रोगात का नाही त्या तेव्हा त्याला.
सगळं पडला भात. चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांनो कॉमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.